You're all that I want this life. I imagine we fell in
मित्रांनो, माझं नाव सायमन मराठे, आपल्या Bandya the vlogger आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जातोय डोंबिवलीला. डोंबिवलीला आपण कसं जातोय, आपला सिद्धू आहे, तुम्हाला माहिती आहे, आपल्या बोब्याच्या घरी गणपती बाप्पा बसतो. तर मित्रांनो, आपण तिकडे आता जातोय, म्हणजे माझ्या मावकडे जातोय मित्रांनो आता आपण. तर मित्रांनो, आता आपण डोंबिवलीला जातोय आणि आपली डबरी पण येते, ती अजून आली नाही. ही बघा, अजून आली नाही ती डबरी कुठं, आता येईल ती डबरी थोड्या वेळात. तर मित्रांनो, आपण भेटूया डायरेक्ट स्टेशनला नाही तर डोंबिवलीला. तर मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नंतर, तोपर्यंत बाय. इथे डबरी आलेली. डबरी, तू कुठे जाते?
सिद्धूकडे.
कधी?
आता. आईने चप्पल घातली.
सिद्धू कुठे राहतो?
त्याच्या घरी.
त्याच्या घरी कुठे आहे? त्याचं घर कुठे आहे?
डोंबिवलीला.
तू तिकडे चालले?
हा.
कशाला?
बाप्पा.
बाप्पा करायला?
हा.
बाय बोल.
बाय.
तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला नंतर, तोपर्यंत बाय. आपण स्टेशनला आलेले. ही बघा आपली क्रंच मंच बबी.
आता सिद्धूकडे चाललोय. आता डोंबिवली स्टेशन आले ट्रेन, आता दुसरी आहे.
तर मित्रांनो, आपण जातोय एसी लोकलला. तर मित्रांनो, आपल्याला फुल व्ह्यू भेटेल आपल्या एसी लोकलचा. तर मित्रांनो, बॉबी, एसीने जायचं ना?
हा. का?
एसी लोकलने जायचं ना?
हा.
हा, बाय कर.
बाय.
तर मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नंतर, तोपर्यंत बाय. झाला, ट्रेन काय येत नाही. बघा, हा प्लॅटफॉर्म खाली आहे. 8:34ची ट्रेन होती, 8 वाजून 9 वाजायला आलेले, अजून ट्रेन नाही येते. बबीला कंटाळा येत आहे ना? है ना?
हा.
हे बघा, आताशी एक ट्रेन आली आहे. मित्रांनो, आमची एसी लोकल आहे, आम्ही तिकीट काढले पण अजून ट्रेन नाही आले. पप्पा, कसं वाटतं तुम्हाला अजून ट्रेन नाही आले?
हा, येईल आता.
<laughs>
आम्हाला चांगलं वाटतंय, गार गार.
एसीचा फील आता होतोय आणि पाऊस पण आला त्याच्यात. बबी, इकडे बघ. डबरी, लय कंटाळा येतोय ना?
हा.
है ना?
पावसाला आली आम्ही भिजतोय.
तर मित्रांनो, मी भेटते तुम्हाला डायरेक्ट नंतर, तोपर्यंत बाय. बघू ट्रेन येतं का नाही. तर मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नंतर, तोपर्यंत बाय. आता आपण फायनली डोंबिवलीला पोहोचलोय. बबी, आपण पोहोचलो.
हा.
पोहोचलो ना?
हा, ठीक आहे.
ठीक आहे. काय,
ठीक आहे ना.
तू येते ना सिद्धूकडं?
हा.
हा, चल.
हा. अरे पप्पा आहे ना.
मग पप्पा पण आहे, मी पण आहे. चल. मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी, तोपर्यंत बाय.
आपण घरात आलेलं आहे. बघा आपलं बब्या, ही आपली क्रंच पंच बबी. दोघं बोलत नव्हते.
बोला बोला, गणपती बाप्पा बोला, गणपती बाप्पा मोरया बोला.
बाबा का बोलत नव्हते?
गणपती बाप्पा
मोरया बोल.
मोरया.
सिद्धू बोल तू.
बाबा, गणपती बाप्पा कुठे दाखव मला.
तुला नाही येत.
चल तिकडे दाखव, चल चल बघू आपण.
चला चला चला.
बाबा.
हा बघा मित्रांनो गणपती बाप्पा. आता आपण निघालोय घरी जायला. तर मित्रांनो बघा क्रंच बबी कुठे चालली?
घरी आज सिद्धूकडे गेलो, आज बाय केला, आज आम्ही घरी जातोय.
घरी जाते.
बाबा.
हा.
तर मित्रांनो खूप खूप thank you, आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर मित्रांनो असंच आपल्याला सपोर्ट करत राहा आणि 1000 पर्यंत न्या, 1000 का 1 मिलियन पर्यंत न्या
चला चल, गाडी तुमची.
ना. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला डायरेक्ट ट्रेनमध्ये, नाहीतर घरी.
बाबा असं नाही करायचं बाबा. तुला मी काय बोललो होतो?
तोपर्यंत बाय.
पप्पांचे पाय बी दुखतात ना.
आपण फायनली आलेले आहे डोंबिवलीवरून. तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला आपला सूर्यवंयाचा राजा? तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.